हॅलो, नमस्कार सर्वांना. तर सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे सांगणार आहे की इंटेरियरबद्दल, म्हणजे आमच्यासोबत काय एक्सपिरियन्स आला. आम्ही इंटेरियरबद्दल आमचा फर्स्ट एक्सपिरियन्स होता आणि सर्वांना त्यातून सावधगिरी कशी काय बाळगता येईल, कारण बऱ्याच साऱ्या गोष्टी आत्ता घडायला लागल्यात. कारण आता आमचं लवकरच पझेशन मिळणार आहे म्हटल्यावरती बरेच जण इंटेरियरसाठी कॉल करतायत. जे मार्केटिंग टीम कॉल करते की आमच्याकडून इंटेरियर करून घ्या, त्यासाठी बरेच ऑफर्स देत आहेत वगैरे, तशा प्रकारचा एक कॉल आला. तर त्या बाबतीत जो काही एक्सपिरियन्स आहे, आजच आम्ही जाऊन आलो आणि एकदम वाईट एक्सपिरियन्स आला आणि तुमच्या बाबतीत असं घडू नये म्हणून म्हटलं ह्या टॉपिकवरती आज व्हिडिओ बनवूया, म्हणून हा व्हिडिओ त्याच्यासाठी. तर सगळ्यात आधी मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बोलले होते, आमच्या टॉवरचं आतलं अंडर कन्स्ट्रक्शन वर्क मी तुम्हाला दाखवलं होतं की कशा प्रकारे चालू आहे. तर बऱ्याच जणांना टॉवर नंबर आमच्या टॉवरमधले जे आहेत त्यांना ह्याचा खूप फायदा झाला, कारण त्यावरून एक आयडिया आली की कधीपर्यंत एक पझेशन मिळेल. अजून OCला अप्लायसुद्धा झालेलं नाही आहे, इवन पेंटिंगसुद्धा झालेलं नाही आहे, आतलं वर्क तर पूर्ण पेंडिंग आहे, त्या व्हिडिओमध्ये दिसलं. तर त्याचबरोबर आमचा जो फ्लॅट आहे त्याचा सेपरेट व्हिडिओ मी अपलोड करेन असं म्हटलं होतं, तो मी अपलोड केलेला आहे. तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन लवकर मिळून जाईल जर तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर, किंवा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देईन जो आमच्या फ्लॅटचा अंडर कन्स्ट्रक्शन व्हिडिओ आहे कशा प्रकारे आहे. सो लकीली आम्हाला जाता आलं. ॲक्च्युली जायला अलाउड नाही आहे, परंतु माझ्या मिस्टरांना जर लकीली जाता आलं, कारण आम्ही मेन त्याच्यासाठीच गेलो होतो की जाता येते का बघूया, आणि तिथे कोणी नव्हतं म्हणून त्यांना जाता आलं. तर त्यांनी मला तर जाणं शक्य नव्हतं, मी अवनीशला घेऊन बाहेर होते garden मध्ये, सेंट्रल garden मध्ये, तर तिथे मी थांबले आणि हे जाऊन आले. तर त्यांनी आमच्या फ्लॅटमध्ये डायरेक्ट गेले आणि अंडर कन्स्ट्रक्शन व्हिडिओ जे काही आहे, काम चालू आहे ॲज it is त्यांनी रेकॉर्ड केला आहे. मी तुम्हाला जसंच्या तसं आहे तो अपलोड करून तुम्हाला दाखवते. बोलणार काही नाही त्या व्हिडिओमध्ये फक्त, कारण मेन कंटेंट हा व्हिडिओच आहे, व्हिडिओतला बोलण्यासारखं काही नाही आहे, तरी एक्सप्लेन करण्यासारखं काहीच नाही आहे, त्यामुळे तुम्हाला नुसतं बघायचं आहे. कंटेंट तोच आहे मेन की अंडर कन्स्ट्रक्शन वर्क कसं आहे. आमच्या फ्लॅटवरून तुम्ही तुमच्या फ्लॅटचा अंदाज लावू शकता ऑफकोर्स. तर तो व्हिडिओ तुम्हाला चॅनलवर मिळेल किंवा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देईल. तर एक्झॅक्टली आम्ही का गेलो तिथे, तर एक आयडिया येते की इंटेरियर कशाप्रकारे करायचं, कारण जसजसं पझेशन जवळ येतं ना तसतसं ह्या गोष्टी डोक्यात मनात येत राहतात की आपलं आपलं घर कसं असावं. तर प्रत्येकाची इच्छा असते आणि ही बेसिक इच्छा असणं त्याला काही अपवाद नाही आहे, कोणीच अपवाद नाही आहे. आपणसुद्धा प्रत्येकाला इच्छा असते की आपण जर का अशा ठिकाणी घर घेतो आहे तर आपल्या घराचं इंटेरियर असावं, छान असावं आणि बजेटमध्ये असावं. तर ह्यासाठी आम्ही दोन जणांना कॉल केला, दोन जणांना आम्ही स्वतःहून कॉल केला आणि दोन जणांचा कॉल आम्हाला आला, कारण त्यांना रेफरन्स मिळाला होता runwal gardens टीमकडून. सो असे कॉल तुम्हालाही येत असतील.
तर जे 2 जणांना आम्ही स्वतःहून कॉल केला त्यांना आम्ही अजून व्हिजिट नाही केलं आहे, फक्त इन्क्वायरी केली आहे. आणि कारण त्यांचं यूट्यूबवरती बरेच अवेलेबल आहेत आणि ते वर्क आम्हाला आवडलं. परंतु ज्या 2 जणांनी समोरून कॉल केला त्यांची आम्ही वेबसाईट सर्च केली, एवढं अट्रॅक्टिव्ह नाही वाटलं, जेवढे लोकल कॉन्ट्रॅक्टर करतात तेवढं अट्रॅक्टिव्ह नाही वाटलं. तरीसुद्धा आम्ही पुढे गेलो, म्हटलं चला समोरून ऑफर देऊया तर काय आहे एक्झॅक्टली बघूया. तर प्रत्येकाला असं वाटतं की आपल्या घरात बेसिक रिक्वायरमेंट आहे, आपलं जे किचन आहे ते त्याचं फर्निचर असावं, किचनचं असावं, परत TV unit असावं, परत बेडरूमचंसुद्धा इंटेरियर असावं, छान असावं, व्यवस्थित असं सगळ्यांना वाटतं. परंतु बजेट कुठेतरी इथे तिथे होतो. सो ज्यांना जसजसं आमचा एक्सपिरियन्स पुढे जाईल ना, मी तुमच्यापर्यंत ती माहिती जरूर घेऊन येईन की कशाप्रकारे आहे, कोणाकोणाला आम्ही व्हिजिट केलं आणि त्यांनी आम्हाला काय काय ऑफर केली. सो हा एक पहिला एक्सपिरियन्स होता आम्हाला. अजूनपर्यंत आम्ही ज्या दोघांना कॉन्टॅक्ट केले त्यांच्याकडे आम्हाला जायचं आहे, परंतु आम्ही एक प्रकारे पझेशन जवळ येण्याची वाट बघतो आहे. म्हणजे आम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करून म्हणजे काम कुठे थांबायला नको, एका सरळ मार्गामध्ये ते होत राहावं यासाठी आम्ही ज्यांना कॉन्टॅक्ट केला आहे त्यांना आम्ही नंतर व्हिजिट करू. परंतु समोरून एका कंपनीची ऑफर आली, मला त्या कंपनीचं नाव रिव्हील नाही करायचं आहे का, परंतु माझा एक्सपिरियन्स तुम्हाला फायदा पुढे जाऊन फायद्याचा होईल यासाठी मी हा व्हिडिओ बनवते. सो आम्हाला समोरून एक कॉल आला होता, एक कॉल आला होता तो 4 महिन्यापूर्वी आला होता, परंतु एवढ्या लवकर कशाला म्हणून आम्ही म्हटलं की जाऊ दे. तर आम्ही तिथे व्हिजिट नाही केलं, परंतु त्यांनी आम्हाला असं सांगितलं की तुम्ही आमच्या इथे आल्यावरती तुम्हाला एक्झॅक्टली कशाप्रकारे इंटेरियर करायचं आहे ते पाहायला मिळेल, तुम्हाला एक्सपिरियन्स येईल, नॉलेज येईल, तुम्हाचं बजेट हे करेल, बजेट आम्ही काढू, तुमचं बजेट काय आहे त्याप्रमाणे, तुमची रिक्वायरमेंट काय आहे त्याप्रमाणे आम्ही तुम्हाला कोटेशन देऊ. तर आम्ही म्हटलं की एवढ्या लवकर कशाला, आम्ही जेव्हा तुम्ही आम्हाला तुमचा कॉन्टॅक्ट द्या, तुमचे काही असतील डिझाईन्स ते पाठवा, आम्हाला जर आवडले तर आम्ही स्वतःहून तुम्हाला कॉल करू. तर ते म्हणाले की असं नाही आम्ही देता येणार, तुम्हाला एक व्हिजिट करावी लागेल. तर ह्याच्यामागे काय रिझन आहे हे आम्हाला आज कळलं, कारण आम्ही अशा मार्केटिंग टीममध्ये आम्हाला याचा एक्सपिरियन्स हा फर्स्ट टाईम आहे. तर बाहेरून जे कंपनी कॉल करते ती कशाप्रकारे काम करते, आधी क्लायंटला आपल्याकडे बोलवते का ते तुम्हाला पुढे कळेलच. तर त्यांना आम्ही हे पण प्रश्न विचारला की एवढ्या लवकर कशाला, कारण आम्हाला अजून पझेशन मिळालं पण नाही आहे आणि आमचं एकदम नक्की पण नाही आहे की कधी पझेशन मिळणार आहे. तर आमचं जेव्हा जवळ पझेशन येईल तेव्हा आम्ही तुमच्या कंपनीला व्हिजिट करू, कारण टाईम वेस्ट आहे तर सगळं आहे. तर ते बोले नाही, इन्स्टॉलेशनला एवढा वेळ जातो, प्री प्लॅनिंगला एवढा वेळ जातो, परंतु आम्हाला अजून पझेशनचंच कन्फर्मेशन नाही आहे की कधी मिळतं आहे, ह्या जूनला मिळतं आहे की ह्या डिसेंबरला मिळतं आहे, म्हणून आम्ही तो इग्नोर केला. आणि ऑलरेडी तो 4 महिन्यापूर्वी आलेला, म्हणजे 2023मध्ये आलेला. तर त्याच्यानंतर हल्ली म्हणजे लास्ट वीकमध्ये माझ्या मिस्टरांना एक कॉल आला इंटेरियरबद्दल.
जो आम्ही व्हिजिट केली ना आज, ते ह्याचा मी एक्सपिरियन्स आता तुम्हाला सांगते. त्यांना कॉल आला की आम्हाला runwal gardensमधून रेफरन्स मिळाला आहे, तुम्ही तिथे बुक केला आहे का? त्यांनी विचारलं. ह्यांनी सांगितलं की ओके. मग त्यांनी सांगितलं आम्ही अशा अशा इंटेरियरकडून आलेलो आहोत, आमचं अशी अशी ऑफर आहे की तुम्हाला GST नाही लागणार, तुम्ही एकदा येऊन जा, तुम्हाला जर आवडलं तरच तुम्ही प्रोसेस करा, plus pick and drop facility आहे. तर ह्यांनी मला सांगितलं, मी म्हटलं ठीक आहे, आणि मुंबईतच आहे ना, जवळच आहे, सो तिथे जायला त्यांच्या ब्रांचमध्ये जाऊन आपल्याला कळेल तरी एक नॉलेज येईल आणि आपलं काहीच जात नाही आहे ना, ते पिक अँड ड्रॉप देतात, आपला फक्त वेळ घालवायचा आहे, पैसे कुठेच जात नाही आहे आणि थोडा चेंजही भेटेल अवनीशला म्हणून आम्ही त्यालाही घेऊन गेलो. तर झालं असं की त्यांनी आम्ही 12चा टाईम फिक्स केलेला, 12:30पर्यंत त्यांची कॅब आली. कॅबवर आम्हाला आली, व्यवस्थित सोडून दिलं. उबेरची कॅब त्यांनी केलेली, पेड वगैरे त्यांनी स्वतः केले, कारण पिकअप अँड ड्रॉप होतं आणि आम्ही कॉल करताना हे कन्फर्म केलं होतं की ड्रॉपसुद्धा असेल का, कारण बरेच जण जर का इंटरेस्टेड त्यांना नाही वाटले तर ते ड्रॉप देत नाहीत, ओन्ली पिकअप फॅसिलिटी देतात. सो ड्रॉप आहे का, तर ते हो बोलले की आहे म्हणून, 100% म्हणाले होते. सो ही जी पिकअप अँड ड्रॉप करणारी टीम होती ती वेगळी होती आणि आतमध्ये आम्ही ज्या टीमची मीटिंग्ज वगैरे झाली ती टीम वेगळी आहे, त्यांचं वर्टिकल पूर्ण वेगळं आहे. सो ह्या टीमने त्यांचं काम केलं, आम्हाला तिथपर्यंत नेलं, आम्हाला भेटवलं व्यवस्थित, वेटिंग रूममध्ये बसवलं, चहा वगैरे ऑफर केली आणि सगळ्यात मोठ्या मॉलमध्ये, मुंबईतल्या सगळ्यात मोठ्या मॉलमध्ये आम्हाला त्यांचं ऑफिस आहे, ऑफिस छान आहे, पूर्ण सिक्युरिटी आहे, काय प्रॉब्लेम नाही आहे. आणि तिथले जे एम्प्लॉईज होते ते सुद्धा वेल कोट वगैरेमध्ये होते, म्हणजे ब्लेझर वगैरे घालून होते, लेडीज अँड जेंट्स दोन्ही पण. त्यामुळे ऑफिस वाटत होतं की हां बाबा ऑफिस आहे. आणि त्यांचं ब्रँड वगैरे पण आहे, वेबसाईट आहे त्याची, नाव रिव्हील नाही करणार, त्यामुळे आम्हाला एक आयडिया आली होती की ह्यांचं काय आहे कसं आहे. तर ते लोकं ना असं स्पेसिफिक डिझाईनमध्ये त्यांचं असं सेट आहे, तुम्हाला ट्रेडिशनल हवं असेल तर ती थीम वेगळी आहे, हॉलिवूड थीम वेगळी आहे, अशा वेगवेगळ्या जयपुरी थीम वेगळी आहे. तर अशा वेगवेगळ्या थीममध्ये ना त्यांचे इंटेरियर्स आहेत, ते तसं त्याप्रकारे त्यांचं मॅगझिन होतं जे त्यांनी आम्हाला दाखवलं. सो मीटिंगमध्ये त्यांनी आम्हाला सांगितलं की आमची अशी अशी प्रोसेस आहे, पहिल्यांदा आम्ही रिक्वायरमेंट घेतो, मग डिझायनरला भेटवतो, मग त्यानंतर तुमचे डिझाईन फायनल होते, मग 1-2 मीटिंग होतात, मग तुमचं हा पेमेंट हाफ हाफमध्ये होतं, मीटिंग होईपर्यंत अर्धं पेमेंट होऊन जातं, मग इन्स्टॉलेशन आणि जे काही बनतं मटेरियल ते फॅक्टरीमध्ये बनतं आणि तुमच्या घरी फक्त इन्स्टॉलेशन होतं. तर आम्हाला वाटलं की जे समोर होईल त्यात डिफरन्स आहे आणि जे फॅक्टरीमध्ये बनेल ते मटेरियल कोणतं वापरतात, कसं वापरतात, काही म्हणजे एवढं आपल्याला कळणार नाही, त्यामुळे आम्ही म्हटलं जाऊ दे, माहिती घ्यायला काय हरकत आहे. तर आम्ही ओके ओके म्हटलं. ते समजावून सांगत होता, आम्ही त्यांच्याशी सहमत होतो की ओके असं आहे तुमचं, असं आहे तर ठीक आहे. तर त्यानंतर त्यांनी आम्हाला मॅगझिन दाखवले, त्यांचे जे काही त्या मीटिंगमध्ये त्यांनी यूट्यूबचे 2 व्हिडिओ दाखवले, जे त्यांनी रुणवाल ब्लिसमध्ये एक केलेला आहे तो एक दाखवला. तर आम्ही त्यांना म्हटलं की आमचा 1 BHK आहे, तुम्ही आम्हाला जे दाखवताय व्हिडिओमध्ये तो व्हिडिओ काही म्हणजे आमचा एवढा स्पेस नाही आहे तुम्ही आम्हाला दाखवताय, तुम्ही आमच्या स्पेसला अनुसरून आम्हाला अशा डिझाईन दाखवा की जसं की स्पेस मॅनेजमेंट कशा प्रकारे करता येईल, आम्हाला सगळं पाहिजे, परंतु असं घर भरलेलंही नाही दिसलं पाहिजे आणि सुटसुटीत दिसलं पाहिजे असं सांगा. तर ते म्हणाले की ते तुमचं डिझाईन कसं आहे प्लॅन करू. आम्ही म्हटलं आमच्याकडे आमचा फ्लोअर प्लॅन आहे, आमचं किती बाय कितीचं बेडरूम आहे वगैरे ते सगळं आमच्याकडे रेडी आहे, ते आम्ही तुम्हाला देतो, तुम्ही आम्हाला सांगा. इवन तुम्ही सॅम्पल काय आहे तुमच्याकडे, तुम्ही काय प्रोडक्ट दाखवताय, मटेरियल वगैरे ते आम्हाला फील टच करू द्या. तर त्यांनी मग तेव्हाच पॉईंट काढला की पहिल्यांदा आम्ही तुम्हाला ही माहिती देतो कंपनीची कशी आहे. ही ती मीटिंग होती की फक्त माहितीची आणि व्हिडिओ दाखवण्याची, ना त्यांनी आम्हाला मटेरियल दाखवलं ना काही दाखवलं की ॲटलिस्ट समोरच्या व्यक्तीला वाटेल की वाव असं छान आहे वगैरे. आणि इवन मी वेबसाईटसुद्धा पाहिलेल्या, सगळ्या ज्या थीम होत्या चांगल्या, परंतु जे माझ्या रिक्वायरमेंटनुसार होत्या ना ते तशा नव्हत्या. उलट ज्यांना मी स्वतःहून कॉन्टॅक्ट केले होते असे 2 लोकल आहेत ज्यांचा इंटेरियरचा बिझनेस आहे, अशांना ज्यांना मी कॉन्टॅक्ट केलेले त्यांच्याकडून मला म्हणजे पॉझिटिव्ह रिस्पॉन्सही मिळाला आणि त्यांचे मटेरियलसुद्धा म्हणजे बघायलासुद्धा अट्रॅक्टिव्ह वाटलं होतं ते इंटेरियर. परंतु हे बाहेरून जे कॉल करतात ना त्यांच्याकडे जाताना तुम्ही ही सावधगिरी बाळगा. पहिली गोष्ट म्हणजे ते तुम्हाला त्यांच्या इथे बोलवणारच, पहिली गोष्ट ते तुम्हाला ऑनलाईन काहीच नाही घेणार. तर बोलवल्यानंतर त्यांचं काय असतं की तुम्ही पहिल्यांदा बुकिंग करा. म्हणजे आम्ही म्हटलं आम्हाला आधी डिझाईन दाखवा ना तुमच्याकडे काय आहे, ॲटलिस्ट तुम्ही सॅम्पल फ्लॅट कसे असतात तर तुम्ही सॅम्पल इंटेरियर केलेलं दाखवा आम्हाला. तर ते बोलले नाही, पुढे जाण्यासाठी तुम्हाला 27,000 पे करावे लागतील. आम्ही म्हटलं पे का करायचं आणि तुम्ही आम्हाला काही प्रोडक्ट दाखवताय किंवा काही काही टच अँड फील करायला काहीच देत नाही आहे, तर आम्ही कशाच्या बेसवर तुम्हाला पे करणार. तर ते म्हणतात की ते 100% रिफंडेबल आहे. मी म्हटलं रिफंडेबल आहे तर तुम्ही कशा प्रकारे रिफंड करणार, कारण एकदा का पैसे दिल्यानंतर रिफंड करण्यासाठी कोणी रेडी नसतो. एकतर आमचा CRM जो एक होता ज्यांनी आम्हाला सांगितलं होतं की तुम्हाला रजिस्ट्रेशनचे पैसे वगैरे मिळतील, ते सुद्धा आम्हाला मिळालेले नाही आणि CRM change झाला, तो सोडूनही गेला, अजूनही आम्हाला त्याचं काहीच कन्फर्मेशन नाही आहे. तर आमच्या ह्या एक्सपिरियन्सवरून आम्ही रिफंडबद्दल आम्ही ट्रस्ट नाही ठेवू शकत. तर आम्ही त्यांना सांगितलं तुम्ही आम्हाला रिटर्नमध्ये वगैरे लिहून द्या, तर ते रेडी नव्हते. तर ते म्हणाले तुम्ही जेव्हा बुक कराल तेव्हा तुम्हाला एक ॲप्लिकेशन लिहून साईन वगैरे होईल. मग इवन म्हणजे आम्ही समजून गेलो की त्या ॲप्लिकेशनमध्ये रिफंड रिलेटेड आहे, तरीही विचारलं 100% रिफंड होणार का, तर ते म्हणाले हा होणार, तुम्हाला एक कार्ड दिलं जाणार HDFCचं, त्याच्यातून तुम्ही काहीही करू शकता शॉपिंग वगैरे.
तर आम्ही म्हटलं आम्हाला असं नको, कॅशच्या बदल्यात कॅश पाहिजे, आयदर डिजिटली किंवा हार्ड कॅश. तर ते म्हणाले हां तसं होईल. आम्ही म्हटलं मग जर आम्ही आता रिफंड, आता जर आम्हाला नाही आवडलं, आम्ही बुक केलं डिझाईन पाहून आम्हाला नाही आवडलं तर तुम्ही रिफंड कराल, तर आम्ही लगेच कार्ड यूज करू शकतो का? तर ते म्हणाले नाही, कार्ड लॉक राहणार, फायनल मीटिंगच्या वेळेला आम्ही रिफंडचं कार्ड आहे ते अनलॉक करतो आणि तुम्हाला रिफंड होतो. तर मला सांगा, एकदा अशा ठिकाणी जाऊन एकतर आम्हाला त्यांचं वेबसाईटचं आवडलं नाही, परंतु एक नॉलेज होण्यासाठी किंवा आम्ही एज्युकेट होऊन बाहेर निघू या हिशोबाने आम्ही गेलो होतो त्यांचं पाहायला. परंतु आम्हाला ना त्यांनी काही दाखवलं, सॅम्पल फ्लॅटही नाही दाखवला. पुढे जायच्या आधी त्यांनी आम्हाला पहिल्यांदा पे करायचं सांगितलं. तर आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही आमची फॅमिली आहे, आम्हाला जर पे करायची असेल, कारण 27,000 ही मोठी अमाऊंट आहे, 1-2 हजार असते तर गोष्ट वेगळी किंवा 5,000ही असते तर गोष्ट वेगळी, परंतु 27,000 द्यायचे. आम्ही म्हटलं आम्ही एवढी मोठी अमाऊंट देणार नाही तुम्हाला, आम्हाला एक काम करा, आम्हाला डिझाईन जर फायनल डिझाईन किंवा काही दाखवा, आम्हाला काही आवडलं तर आम्ही पुढे जाऊ आणि पुढे जाण्यासाठी आम्ही तुम्हाला पे करू, तुम्ही आम्हाला काहीच दाखवत नाही आहे. तर तो बोला थांबा मी विचारून येतो माझ्या हेडशी. तर आम्हाला वाटलं की पॉझिटिव्ह वगैरे येईल, कारण तो विचारायला गेलेला की ह्यांना पुढे जाऊ दे का. सो तर तो रिटर्न आला आणि त्याने सांगितलं की तुम्ही जोवर पे करत नाही तोपर्यंत आमची डिझाईन टीम तेवढा वेळ तुम्हाला देणार नाही, कारण त्यामध्ये त्यांची सॅलरी इन्वॉल्व असते. तर आम्ही म्हटलं ठीक आहे, आम्ही फॅमिलीला घेऊन येतो तेव्हा तुम्ही सांगा, म्हणजे आम्हाला रिझन हवं होतं की तिथून बाहेर कसं काढायचं, त्यासाठी आम्ही त्यांना सांगितलं. तर ते आम्हाला खूप वेळेने, एवढे स्लॉट आहेत, 3च स्लॉट आहेत, दिवसाला आम्ही 4च स्लॉट घेतो, आम्ही स्वतःहून कस्टमरला बोलवतो, एवढ्या स्लॉटच अवेलेबल आहेत, तर ऑलरेडी 3 स्लॉट फुल झाले आहेत, सो असं तर तुम्ही करा, उद्याला ते स्लॉट राहणार नाही तर तुम्हाला ती ऑफर मिळणार नाही. आणि GST आहे ती मार्चमध्ये जर तुम्ही केलं बुकिंग तर तुम्हाला GST नाही GST भरावी लागेल, म्हणजे GSTची अमाऊंट 2-2.5 लाख होती. ओव्हरऑल जर तुमचं इंटेरियर 12-13 लाखामध्ये होणार असेल GST पकडून, ते तुम्हाला 9 लाखामध्ये मिळेल, असं ते आम्हाला एक्सप्लेन करत होते. आम्ही म्हटलं की ही मार्केटिंगची स्ट्रॅटेजी आहे, ह्याच्यात पडायला नको, म्हणून आम्ही म्हटलं की ठीक आहे, नेक्स्ट टाईम जेव्हा आम्ही फॅमिलीला घेऊन येऊ तेव्हा आम्ही तुम्हाला सांगू आणि तेव्हा आम्ही बुकिंग तेव्हा मग करू. तर ते आम्हाला बाहेर जायलाच रेडी देत नव्हते, आम्हाला भरपूर साऱ्या गोष्टी सांगून अडवून ठेवत होते, पण आम्ही आमच्या मतावर ठाम होतो. आम्ही म्हटलं आम्ही पे करणार नाही. आणि इवन आम्ही कॉलच्या वेळेसही कन्फर्म केलं होतं की आम्हाला आल्यानंतर काही टोकन वगैरे द्यायला लागेल का अमाऊंट, तर ते नाही म्हणाले होते, म्हणून आम्ही आलो होतो जस्ट एक्सपिरियन्स घ्यायला आणि आवडलं तर पुढे जायला. तर त्यांनी आम्हाला तर असं सांगितलं पुढे जाऊन की आम्ही असं नाही करत आहे, आधी आम्ही असं ओपन ठेवलं होतं, परंतु ह्याचा फायदा वेंडर लोकं घेतात आणि आमचे जे काही आहेत सॅम्पल्स वगैरे ते इम्प्लिमेंट स्वतः करायचा प्रयत्न करतात आयडिया घेऊन. तर आम्ही त्यांना म्हटलं की तुमच्याकडे एक एक्सपिरियन्स आहे की तुम्हाला माहिती आहे, तुम्ही अशा गोष्टींसाठी तुम्ही हे अवॉइड केलं आहे, आधी तुम्ही बुकिंग अमाऊंट घेताय, हे सगळं टाळण्यासाठी ठीक आहे. परंतु आमच्या बाबतीत काय की आम्ही तर रुणवाल gardens मधून तुम्ही आम्हाला बोलवलं आहे, म्हणजे तुम्हाला रेफरन्स मिळाला आहे रुणवाल gardens मधून आणि तुम्ही आमच्याकडून हेही कन्फर्म करताय की आम्ही इथून आलेलो आहोत रुणवालमधून. सो तुम्ही आमच्याबद्दल तरी तो नियम लागू ठेवला नाही पाहिजे ना, की आम्हाला तरी तुम्ही एक सॅम्पल दाखवलं पाहिजे ना. तुम्ही आधी सगळ्यांना बुकिंग करायला सांगताय, मग ते रिफंडचं तर वेगळीच गोष्ट आहे, मला तर त्याच्यावर विश्वास नाही आहे की रिफंड होईल ना होईल. आणि इन कॅश नाही, कार्डमध्ये ते, आणि ते पण शॉपिंग कार्ड वगैरे असले तर आपल्याला जिथे युटिलाइज करायचे पैसे तर त्याचेसुद्धा म्हणजे तेही वाया गेले. आपण चांगल्या कामासाठी यूज करू, कारण ऑलरेडी प्रिशाचा खर्च खूप आहे, 10,000 महिन्याला तिच्यातच द्यायला लागतात, मालिश वगैरे सगळं पकडून. तिचं बाहेरचं दूध आहे, आठवड्याला 1000 रुपये लागतात. तर पावडर दूध आहे ते मी तिला देते, आठवड्याला 1000 रुपयाचं ते पॅकेट आहे. असं 4 आठवड्याचे 4000 रुपये, मालिशवालीला 4000 रुपये, अजून औषधं वगैरे हे सगळा खर्च करून तिचा तेवढा खर्च आहे. सो एवढ्या सगळ्यामध्ये आम्हाला 27,000 माझ्या चांगल्या कामासाठी यूज होतील ना की त्याच्यासाठी, आणि एवढी घाई नाही आहे. तर ते पुढे आमचं मानायलाच तयार नव्हते. सो तुम्हीसुद्धा जर का असं तुम्हाला स्वतःहून इंटेरियरकडून कॉल येत असेल तर ह्या गोष्टीची खबरदारी घ्या. पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही त्यांच्याकडे जायच्या आधी ह्या गोष्टी कन्फर्म करा. पिकअप अँड ड्रॉप सगळेच जणं देतात असं नाही, काही जणं देतात, परंतु आम्हाला दिलेलं म्हणून आम्ही इथे गेलेलो. परंतु आता बघा, तुम्ही तिथे गेल्यानंतर तुम्ही पे करायच्या आधी 10 वेळा विचार करा आणि तुम्ही तुमच्या मतावर ठाम राहा की कशा तुम्हाला बुकिंग का करायचं आहे. म्हणजे तुम्हाला जर खरंच आवडलं आणि तुम्हाला त्या इंटेरियरसोबत पुढे जायचंच असेल तरच तुम्ही करा, अदरवाईज त्यांच्या कोणत्याही ह्याला साईन करताना 10 वेळा वाचून घ्या, कारण रिफंड करताना त्यांचे लॉज असतात जे बारीक लिहिलेले असतात ना, आपल्याकडे तेवढा वेळ नसतो आणि वाचत नाही बसत, परंतु ते वाचा आणि मगच साईन करा. आणि बुकिंग करायच्या आधी तुम्ही त्यांना तुमचा काय एक्सपिरियन्स आहे, पास्ट एक्सपिरियन्स ते दाखवा, कारण जे त्यांनी एक्सपिरियन्स दाखवलेले ते त्यांचेच म्हणजे स्वतःहून रेडी केलेले होते एक्सपिरियन्स, म्हणजे कोणाला तरी येऊन बसवलं, हा आमचा सॅम्पल फ्लॅट आहे, कारण एवढे पॉश दिसत होते. आणि अदर जे मी पाहिलं ना यूट्यूबवरती जे आम्हाला हवे होते, आम्ही ज्यांना कॉन्टॅक्ट केलं त्यांचं जे आम्ही पाहिलं यूट्यूबवरती त्यांचंसुद्धा फीडबॅक रिलेटेडच होता, परंतु ते वाटत होतं की ॲक्च्युली ह्या घरामध्ये माणसं आहेत, राहत आहेत, लहान मुलं वगैरे होते, त्यांच्याकडे देवारा होता, मांडला होता, म्हणजे ती ॲक्च्युअल साईट होती जिथे माणसं राहत होती, त्यांनी इंटेरियर केली होती. आणि ह्यांची जी वाटत होती ना की त्यांनी बनवलं होतं आणि अशा प्रकारे आम्हाला दाखवलं होतं की ह्या लोकांनी बाय केलं आहे, ह्यांचा इंटेरियर आहे आणि ह्यांचा फीडबॅक हे लोकं अशा प्रकारे देतात. तर अशा प्रकारे तुम्ही जी काही अमाऊंट बुकिंग वगैरे करत असाल ना इंटेरियरच्या बाबतीत खास, कारण इंटेरियरचा बिझनेस जोरात चालू आहे, तर इंटेरियरच्या बाबतीत बरेच मार्केटिंग टीम तुम्हाला कॉल करतील, तर जाण्याच्या आधी त्यांच्या वेबसाईट्स बघा, यूट्यूबवर त्यांचे व्हिडिओज बघा, आणि बऱ्याच गोष्टी तुम्हाला जे जे काही सर्च करता येतील ना, बेसिक माहिती, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गुगलवरती त्यांचा रिव्ह्यू बघा. आणि गुगलमध्ये टाईप केला आणि रिव्ह्यू पुढे वर्ड लावला ना तर त्यांचा रिव्ह्यू येतो. आणि ज्यांनी खरंच असं केलेलं आहे बॅड एक्सपिरियन्स आणि चांगला एक्सपिरियन्स, ते लोकं सजेस्ट करतात. आणि रिव्ह्यू बघूनच पुढे जा, कारण time is equal to money. तुमचा वेळ तुम्ही तुमच्या योग्य ह्याच्यासाठी करा. कोणत्याही सगळ्या 10 इंटेरियरला कॉल करून तुमच्या हाती निराशाच पडणार असेल, मग शेवटी एक इंटरेस्ट निघून जातो किंवा काही अजून होईल, महत्त्वाची कामं अडखळतात. तसं करू नका. तुम्ही योग्य त्या ठिकाणी जा, पूर्वतयारी करून जा, माहिती काढून जा आणि तुम्ही तुमच्या मटावर ठाम राहा की तुम्हाला पे करायचं की नाही, काय हिशोबाने तुम्ही पे करणार. कारण एखादा प्रोडक्ट घेतला, फील अँड टच केला, तुम्हाला आवडला तरच तुम्ही पे करण्याच्या तो तुमची इच्छा असते पे करावं तर तुम्ही पे करा, अदरवाईज ह्या गोष्टीच्या इथे भानगडीत पडू नका, जास्त खोलमध्ये घुसू नका, कारण ते लीड जनरेट करण्यासाठी काहीही करू शकतात आणि तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारे सांगून अडकवू शकतात. अजिबात घाबरू नका, तुम्ही तुमच्या मटावर ठाम राहा, कारण तुम्ही समोरून जाताय की ते समोरून जाताय तेही तितकंच महत्त्वाचं आहे. जर ते तुमच्याकडे स्वतःहून येत असतील तर समजून जा, तुम्हाला ते स्पॉटवरती बोलवतील आणि बुकिंग करायला लावतीलच लावतील. सो हा एक माइंडसेट बनवून जा की तुम्हाला काय हवं आहे काय नको आहे, त्यानुसार डिसिजन घ्या. सो हा एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ होता. तर असे काही एक्सपिरियन्स आमच्याबरोबर जसजसे येतील, जसजसं आम्ही ह्या मार्गामधून पुढे जाऊ तसतसं तुम्हाला आमचे एक्सपिरियन्स मी तुमच्याबरोबर शेअर करेन. तोपर्यंत व्हिडिओ चांगला वाटला असेल आणि माझ्या अजून व्हिडिओज पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.